फूलों में खुशबू है, इस दिल में एक तू है। जन्मों के साथी हम साथ साथ हैं।
जन्मों के साथी
हम साथ साथ हैं।
नैनों में ज्योति है, सीपी में मोती है। जन्मों के साथी
हम साथ साथ हैं। जन्मों के साथी हम साथ साथ हैं। जैसे हंसों के संग हंसिनी, जैसे चंदा में है चांदनी,
जैसे कवियों की हो भावना, जैसे मन में कोई कामना। दिया और बाती
हम साथ साथ हैं। जन्मों के साथी हम साथ साथ हैं। जैसे आंखों में हो शोखियाँ, जैसे होठों पे हो सुर्खियाँ,
जैसे सावन में झूमे जिया, जैसे सजनी के संग हो पिया। दिया और बाती
हम साथ साथ हैं। जन्मों के साथी हम साथ साथ हैं। फूलों में
खुशबू है,
इस दिल में
एक तू है।
जन्मों के साथ।
কয়দিন পরে হয়ে যাবে।
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, ओहो, happy birthday to you, आहा, happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, जिसकी ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, ओहो आहा, happy birthday to you.
सगळ्यांना पहिला माझा नमस्कार. सगळेजण महत्वाचा वेळ काढून शनिवारी असायला की रविवारी कुठलाही दिवस असो, पण वेळ काढून तुम्ही इतक्या लांबून आला त्याबद्दल सगळ्यांना thank you.
औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह।
सगळीजण बसला तर सगळ्यांना गिफ्ट मिळेल. खरंच सगळ्यांना प्रश्न विचारले जातील त्यासाठी. आणि बाबांचे दोन शब्द आपण त्यांच्या या आता सेव्हन्टी वन
मला पैसे पाहिजे.
उत्तर द्याल तर मिळेलच.
चार तास वरून व्हिडिओ काढतो, पैसे पाहिजे.
हा चालेल, नवऱ्याला I love you बोला बस.
बर्थडे बाबा टू you.
Seventy वर्षापर्यंत बाबांचा प्रवास कसा होता हे बघूया. थोडक्यातच बघूया, सगळ्यांना माहितीच आहे. लहानपणापासूनच शांत, समजूतदार आणि शांत स्वभावाचे होते.
ए, सगळ्यांचा आवाज शांतपणाने. शांत, समजूतदार, हुशार, शांत स्वभावाचे होते. आता पण असेच आहेत. लहानपणापासूनच बाबांचे जीवन कष्टाचे, गरिबीचे होते. घरातला मुलगा म्हणून लहान होते. कसे बसे मोठे झाले, चांगले शिक्षण केले. नोकरीसाठी गावातून मुंबईला आले. चांगली नोकरी लागली. चांगल्या कामाची प्रगती होता होता लग्न झाले. संसार मात्र काटकसरीने करता करता मोठा मुलगा जन्माला आले. हा, सुंदर आणि एकदम बारीकशी बायको आली,
वजन
नाजूक बाई आली. फक्त बाबा झाडे आहेत. मुलगा एक बोलता बोलता दुसरा मुलगा जन्माला आला.
वजनदार.
वडील झाले, त्यांना चांगले जोपासून त्यांना चांगले संस्कार दिले. त्यांना कधीच कुठल्याही गोष्टीची कमी भासू दिली नाही. मुलांना जे पाहिजे ते बोलायच्या आत त्यांनी ती वस्तू लगेच आणून दिले. त्यांचे सर्व हट्ट पुरवले. छान संसार चालू असता लहान मुलगा कधी सोडून जाणार वाटले नव्हते, पण देवाच्या हातात असते. असे झाले म्हणून मोठ्या मुलाचे लग्न करून सून आणली दारात. दुःखात असून पण स्वागत केले जोरात. मोठ्या मुलाला मुलगा होईल म्हणून नवस मागितले सगळ्या परिवाराने. सगळ्या मंदिरात झाली, सगळ्या परिवारात नवे सगळ्या परिवारात नवस मागितले. मुलगी झाली मुलगी दुसरी झाली पहिली मुलगी, दुसरा झाला मुलगा. मुलगा जो झाला नवस पूर्ण झाला. विजयदादा सारखा सेम दिसायला. चार नातवंडावर बाबांचं खूप म्हणजे खूप प्रेम आहे आणि बाबांना बाबांच्या वरती पण खूप प्रेम आहे त्यांचे. बाबांनी आजपर्यंत कधीच कुठली अपेक्षा केली नाही, पण त्यांच्यामुळे माझा नवरा, माझी सासू, माझी मुलं आणि मी स्वतः त्यांच्यामुळे आमच्या अपेक्षा सगळ्या आम्ही आजपर्यंत पूर्ण केल्या आहेत. बाबांना आता बाबांना आता कमी ऐकायला येते म्हणून बायको मोठ्याने बोलली की ऐकू येत नाही आणि हळूच बोलली की बरोबर ऐकायला येते. बोलायचं म्हणले की खूप काही.
हो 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 है दिल लाया है बहार, अपनों का प्यार क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना। खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार, क्या कहना।
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा, गुले गुलजार क्या कहना।
ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार क्या कहना।
हम तुम यूं ही मिलते रहे, महफिल यूं ही सजती रहे,
बस प्यार की यही एक धुन हर सुबह शाम बजती रहे।
गले में महकता रहे प्यार भरी बाहों का हार, क्या कहना।
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा, गुले गुलजार क्या कहना।
करायचं, आपापले उत्तर द्यायचे आणि एक जोडीला दोन उत्तर, दोन प्रश्न विचारले जातील. त्यांचे जर म्हणजे ह्या बायकोने बोलले आणि त्या नवऱ्याने बोलले ते त्यांचे प्रश्न सगळे सेम असतील आणि ज्यांचे प्रश्न सेम असतील ती नंबर वन जोडी ठरली जाईल. हा, इकडे मग बाजूला होते. आता पहिले जे जोडे आहेत त्यांना विचारले जातील. पुढे बघा, माझ्या पुढे बघायचं नाहीये. ज्यांचं उत्तर बरोबर असेल म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर ते उजवा हात घ्यायचा आणि माहिती नसेल तर डावा हात घ्यायचा. कळायला? चुकीचं असेल, माहिती नसेल तर डावा हात आणि उजवा हात राईट साठी, आणि माहिती असेल तर थांब रे. तुमच्या दोघांचे आवडते ठिकाण पहिली जोडी.
ओ!
बघायचं नाही, बघायचं नाही.
कुठला हात आहे? उजवा आहे? हा, एक नंबर.
अरे माझ्यासाठी हा उजवा आहे.
पण असं काय बघून चिटिंग केला तिकडे बघितलं तुम्ही ना? तुमच्या दोघांचे आवडते गाणे? गाणं.
गाणं
आई शपथ,
माहिती आहे. विसरला गाणंच विसरलं.
येणार ते.
मला गाणं माहिती आहे, मला विसरलं.
हो.
अरे हात तरी वरती करा.
मगाशीच ऐकलं मी ते.
माहिती आहे की नाही?
माहिती आहे, माहिती
तिकडे माहिती नाही, हरले.
आहे. याला माहिती आहे ना.
नाही डावात आता सेकंड वाले.
वन पॉईंट तुमचे नाही, वन पॉईंट पण नाही. अरे असं कसं? मला माहिती
तुमच्या भांडणामध्ये पहिले कोण भांडते? ए, बरोबर ना? बरोबर. आणि तुम्ही भांडल्यानंतर दोघं जण पहिला सॉरी कोण बोलते? ए, बरोबर आलं उत्तर.
दोन.
हा, एक मिनिट हा. कुठले? तिसऱ्या जोडीसाठी तुमच्या दोघांच्या मध्ये पहिले I love you कोण बोलले? कोण?
नाही, झालं झालं.
पहिले प्रपोज कोण केले?
आली काकी आली.
ए बस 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 तिकडे, बस बस तिकडे. अरे लवकर झालं ना तिसऱ्या जोडी.
अजून एक, अजून एक.
हा, तुमचा प्रश्न पहिला व्यवस्थित आहे, बरोबर आहे. तुमच्या थर्ड जोडीचा ऐका. तुमच्या पहिल्या भेटीची तारीख तुम्हाला माहिती आहे का? उजवा उजवा हात आहे, बरोबर ना? माहिती आहे का? हा, जोडी जिंकली.
दोन दोन डबल.
दोन कपल
दोन दोन जिंकले. अर्चना राजेंद्र मोरे, तुमच्या बायकोनी आता हातात किती बांगड्या घातलेल्या आहेत?
ओ!
ओ my कसम, हारने वाली है. एक मिनिट, एक मिनिट. अर्चना, हो या ना मध्ये राईट आणि हा अकरा? हा, ठीक आहे. तुमच्या बायकोनी गळ्यात किती हार घातलेत?
एक आहे, दोन आहे, गळ्यात सगळे मिळून बोलली. एक अगं मंगळसूत्र सगळे मिळून. तीन आहे, चुकलं असतं म्हणून नाही बोलली. ठीक आहे, आता कितवी जोडी आहे? एक, दोन, तीन, चार, पाच. पाचवी.
हा मम्मी, बरोबर आहे.
किती किती हार घातलेत? सगळे सगळे टोटल. ऐकतंय का नीलू?
चौथी जोडी, चौथी.
पाचवी, पाचवी.
पाचवी जोडी. आता हिंदी में बोलू? मराठी समझ आएगा ना नीलू? हाँ नीलू, तेरी बीवी ने कौन सी डिजाइन की बोलू? सुन, तेरे बीवी ने कौन सी डिजाइन की टिकली और कलर कौन सा पहना है? कौन सी है? हाँ, हार गया दूसरा. दो दो दो.
तेरी बीवी को देखना चाहिए.
दिखना चाहिए, माझ्या देखते क्वेश्चन में हार जाते हैं. नीलू, अजून दोघांचं दोघांचा आवडता कलर जर एक असेल, आवडता कलर एक असेल तर उजवा हात करायचा आणि आवडता कलर जर वेगळा असेल तर डावा हात. तुमच्या दोघांचा आवडता कलर कुठला आहे? नाही आवडत? क्वेश्चन चेंज करू? अरे नहीं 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 समझ आया? बोलू फिर से? ए नहीं, तेरे को तेरे.
उड़ जा बादशाह का.